तर नमस्कार, मी आहे तुमचा Vlogger Athary. तर चला आजच्या व्लॉगची सुरुवात करूया. तर आता मी निघालो आहे गावामध्ये, तर चला जाऊया.
तर पहिला म्हणलो जायच्या आधी सलमान खानवानी जरा भांग पाडून घेऊया. टॉपमध्ये भांग पाडून घेतला.
तर आता पिशवी घेतली आहे. तर चला जाऊया आपण आता झेरॉक्स वगैरे मारायला. तर चला. तर इथं ते बघा किल्ला बनवायला आल्यात लवकर. दिवाळीला आहेत 10 दिवस, आपलं एक महिना, आणि लवकर किल्ला बनवायल्यात. ह्याला काय काम आहेत का नाही बघा.
तर आलो बघा चालत चालत गलीच्या बाहेर गावात. तर पहिला आलो बघा महालक्ष्मी स्टोअरमध्ये. तर म्हणलो काकासनी झेरॉक्स मारायच्या इथं. झेरॉक्स मारायला आलतो इथं. झेरॉक्स मारायला आलोय तर लाईट गेली बघा. आता काय करायचं, थांबून थांबून आला बघा वैताग, म्हणून निघालो बघा परत घरला. तर पहिला म्हणलो दूध पिशवी घेऊया. दूध पिशवी घेतली आणि निघालोय आता सरळ घरला.
तर लाईट गेली म्हणून आलोय बघा आता घरला दूध पिशवी वगैरे घेऊन.
तर ही माझी आजी आहे बघा.
आया तुझा व्हिडिओ करूया की.
कशाला?
मसराव आणि हादडाला आली बघा कशी.
ए गप के. काय बाबा?
हादडीत बसती नुसती
ए बघ.
भुईला भार. तुला नेऊन कुठेतरी सोडून येऊया.
ए बस शांत.
नाही सोडून येऊया की तुला कुठेतरी. तर बघा आता सफरचंद दिलंय मला, सफरचंद कापतोय आपण. तर आता सफरचंद कापलाय. सफरचंद मस्त आहे. रोज एक फळ खायत जावा, बुद्धी वाढते. आता बसा आमच्यासारखं असं.
तर आता म्हणलो जरा झोपून घेऊया. तर नंतर आपल्याला जायचं आहे कपडे आणायला. तर आता झोपून घेतो जरासं आणि नंतर उठतो.
तर बघा असं 0 मिनिटात आवरून घेतलं. तर आता चला आपण जाऊया प्रेम्याकडे पहिला. तर टॉपचा विषय भाई गाठ पडल्यात. भाई जरा हातात देणार का? तर आता आलोय बघा प्रेम्याकडे. तर चला जाऊया आपण. तर मी इकडे थांबलोय आणि प्रेम बघा इकडं आया. आपा काय माने?
काय नाही हो. हे काय चालू होईल झाले.
बघा गाडी घेऊन आलोय आणि प्रेमाला घेऊन आता निघालोय. कुठं कपडे आणायला निघालो ना? हा, कपडे आणायला निघालो. तर भावांचा वाढदिवस आहे. भाऊ इकडे बघा की जरा.
तर आलो बघा आता शिवमेनेश्वरच्या दारात. तर तारळे फाट्यावर वरती तर हे दुकान आहे बघा. तर चला जाऊया आता दुकानात.
प्रेम्या काय करा आलायस? दुकानात नवीन स्टॉक भरलाय बाईंच्या दुकानात. प्रेम्या बाळा प्रेम्या इकडे बघ जरा. प्रेम्या का बघ ना. मोठा
कपडे घालून बघितले आणि कपडे लागले माझ्या मापाचेच नाहीत. तर आता घेऊया म्हणलो कपडे, नंतर करायचे फिटिंग.
दादा द्यायचं किती तुम्हाला? इथे आमची बोलती सिनेमा.
दादाने विचारते पैसे किती द्यायचे, दादा तोंडला. तर हा सोबत आणलेला खुळ्याचा बाजार.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
शेवट कपडे घेतलेत बघा. आता चला जाऊया आपण घरला. प्रेम्या भाऊ गाडी चालू कर. हा गाडी हळू जरा चालू, आम्हाला या जाया. तर आलो बघा आता मला गल्लीत जाऊया आता. आलो बघा पहिला कपडे घेऊन घरात. तर ही बघा आमची खोळी, कपडे ठेवतो. आणि चला आता आणि निघाले बघा परत झेरॉक्स वगैरे मारायच्या इथं सकाळच्या. तर चला तर परत बघा काकांच्या दुकानात आलोय. काका आम्हाला झेरॉक्स देणार काय?
हो, मिळणार की दादा.
पावडरचा डबा कुठला कुठला आहे दाखवा.
माल.
तर आता झेरॉक्स घेतल्या, चला आता जाऊया पुढं.
तर आता परत आलोय बघा आकार फोटोमध्ये फोटो न्यायला.
तर इथं टॉपमध्ये फोटो वगैरे काढतात. जर कोणाला काढायचं असलं तर इथे येऊ शकताय तुम्ही. तर पत्ता आहे राधानगरी कसबा तारळे. तर दीदीचं फोटो न्यायचं होतं म्हणून आलतो बघा इथं. तर काकी फोटो कटिंग वगैरे करून द्यायला लागल्यात.
फोटो पण आता घेतल्यात. आता चला जाऊया पहिला घरला. तर आलो बघा हे घेऊन झेरॉक्स. ही आमची आई. आई काय ऐकना झाली हा. तरी ठेवतो पहिला गाडी देऊन येऊया चला. तर झाला त्यावेळी गाडी येऊन आम्हाला मोबाईल धरून व्हिडिओ करता येत नाही हो, म्हणून जरा प्रॉब्लेम आहे, समजून घ्या. हो गाठ पडल्यात.
झालं झालं काय?
झालं की झालं की.
मग ठेव.
दादा काय म्हणतो जा. हो गाडी चालवाली आणि आम्ही मागं बसला आहे. तर विघ्नेश आता कुठे गेलाय, कुठे घेऊन निघालाय आम्हाला माहित नाही. तर आपण जाऊया चला, काय करतोय बघूया. विघ्नेश भाई सर्व्हिसिंगसाठी गेलता, पण सर्व्हिसिंगला काय गाडी घेतली नाही, त्यामुळे आम्ही परत आलो. बरं विघ्नेश जाऊ आम्ही. भाऊ जाऊ का आम्ही?
तर आता पोचलोय बघा गल्लीत. आता जाऊया पहिला आपण घरला.
तर परत आलो बघा गाडी देऊन. आता पहिला मोबाईल चार्जिंग लावायचा आणि नंतर आरतीला जायचं. तुम्हाला दाखवतो आमच्या गावातली आरती विठलाई देवीची. आज 7:15. तर आता आरतीचे टाइम झालेला आहे. तर चला तुम्हाला आमच्या गावातली आरती दाखवतो. तर गाडी आता स्टार्ट केली आणि चला आपण जाऊया आता आरतीसाठी. तर आता आरती चालू झाली आहे, चला आपण जाऊया आता आरतीला.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी अनाथ.
गोवा सय्यद पीर लालगिरी बंदी सागर सरिता तीर्थे अभिमंत्रित मूर्ती पंत्या मात्या करवी जरुणोदाळीती जय देवी जगदंबे विठलाई माती तुझी वस्ती.
नमामि कर्पूरार्धिक्य महानीलाञ्जन दीपं समर्पयामि. ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेह नाकं महिमान सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय पुरमहे समे कामान काम कामाय मह्यम्.
चे भाग्यवान विजेते आहेत 68 नंबर 6 वर 8.
अ पृथ्वीराज, अ पृथ्वीराज इकडे बघा की.
तवर कुणाला खिडकीतनं हात करायला बघा.
अरे काहीतरी चांगलं कर जीवनात, नाही जनाची तर मनाची तर ठेव.
तवर सगळी पोरं म्हणायला लागली आम्हाला बी व्लॉगमध्ये घे. आरतीला पुढं नसते खरं प्रसादाला पुढं असते बघा.
गर्दी प्रसादाला.
9 दिवस ही अशीच गर्दी असते बघा आरतीसाठी. तर भक्त खूप आहे तिथं. तर म्हणलो आता आतलं तुम्हाला सगळं व्ह्यू दाखवूया. तर बघा.
तर कुणाला भाई आपली फोटोग्राफी चालू केली हो कुणाला भाईनं. तर विशाल बघा काय मागणं मागायला वाटतंय, इतका उशीर हात जोडून उभारलाय.
पब्लिक आता देवळातली आरती झाली आहे, तर आरती दाखवण्यास जरा हे झालं कारण की मी वेळानं आलो त्यामुळं. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया पुढल्या व्लॉगमध्ये. तर उद्या मी तुम्हाला वेगळ्या व्हिडिओमध्ये दाखवेनच आरती कशी असते. तर चला बाय बाय.